फार म्हणजे दोन आरक्षण जर सोडले, सिद्धार्थ धेंडे आणि राहुल भंडारे यांचे दोन आरक्षण उडली तर बाकी त्या प्रभावामध्ये असा तसा फारसा काय त्या बदल होत नाही.
हम्म. हम्म. फारसा बदल नाही.
म्हणजे पठारेंची फॅमिली सुरक्षित राहणार आहे ह्या आरक्षणानुसार.
हम्म, हम्म. हम्म.
टिंगरेंना अडचण नाही आहे, रेखा टिंगरे असतील किंवा बॉबी टिंगरे असतील ह्यांना ह्यांना अडचण नाही आहे.
हम्म.
तर ह्याच्यात धक्का म्हणजे <clears throat> जसं पाहायला गेलं तर आपण वडगाव शेरी मतदारसंघात जर पाहायला गेलं तर तिथे जुने नगरसेवक आहेत, माजी उपमहापौर आहेत डॉक्टर सिद्धार्थ धेंडे जे आर पी आयचे आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तिथे त्यावेळेस त्यांचं ते अनुसूचित जातीचं आरक्षण गेलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना खुल्या गटातनं निवडणूक लढवावी लागेल. त्याच्याप्रमाणे प्रभाग तीनमध्ये राहुल भंडारे भाजपचेच नगरसेवक होते, त्यांचंही आरक्षण गेलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांनाही खुल्या गटातनं निवडणूक लढवावं लागणार आहे. आपण परत बघू की कासेवाडी डायस्पॉट जो हा प्रभाग आहे जिथं काँग्रेसचे माजी नगरसेवक आहेत अविनाश बागवे, अनेक वर्षापासून ते त्या भागामध्ये निवडून येत आहेत, त्यांचंही अनुसूचित जातीचं आरक्षण गेलेलं आहे, जिथं ते महिलेचं आरक्षण झालेलं आहे प्रभाग, तर त्यांनाही आता ओपनमधनं निवडणूक लढवावं लागणार आहे.
हम्म, हम्म.
असंच पाहायला गेलं तर त्याच्यामध्ये आणखीन जे प्रभाग सातमध्ये भाजपचे नगरसेवक होते आदित्य माळवे, ते ते ओबीसी तिथं त्यांचं पुरुष होतं, तिथं आता महिला ओबीसी झाली, कदाचित मग ते स्वतःना त्यांना सर्वसाधारणमध्ये जावं लागेल किंवा त्यांच्या घरातल्या महिलेला तिथून त्यांना निवडणूक लढवावं लागेल.
हम्म, हम्म.
असे हे काही बदल झालेले आहेत. त्याच्याप्रमाणे आता बघता आपण एक अनुसूचित जमातीचं एक आरक्षण जे आहे ते प्रभाग नऊमध्ये गेलेलं आहे, एक प्रभाग क्रमांक एकमध्ये आहे.
हम्म.
प्रभाग एकमध्ये काही फारसा बदल नाही, पण प्रभाग नऊमध्ये त्याच्यामुळे राजकीय समीकरणं बदलले, ते राजश्री काळे जे आहेत आता तिकडून त्यांना निवडणूक लढवावी लागेल. तर तिथेच परत ओबीसी दोन होत्या त्याच प्रभागामध्ये, तर तिथल्या विद्यमान नगरसेविका होत्या एक कळमकर आणि एक माझ्यावरती सायकर, त्या दोघींच्याही सीट अडचणीत आलेल्या आहेत, तर तिथं त्यांच्या पतीला निवडणूक लढवावी लागेल.
हम्म, हम्म. हम्म.
हे असे काही बदल झालेले आहेत. धक्का म्हणजे काय होतं की तयारी करत असतो एक जण, पण हे आरक्षण भलतं पडतं, त्याच्यामुळे त्याला स्वतःला मागे यावं लागतं आणि मग स्वतःच्या घरातल्या महिलेला किंवा आणखीन बहिणीला, भावाला, कोणाला असं बाहेर काढावं लागतं आणि ही मग थोडीशी त्यांची तयारी जी असते, त्यांचा चेहरा लोकांपर्यंत पोहोचायचा असतो, तर ह्या गोष्टीमुळे त्यांना अडचण येतात.
हम्म. मुलाला. हम्म, हम्म.
ज्यांचा चेहरा लोकांमध्ये ऑलरेडी गेलेला आहे घरातल्या दोघांचा तिघांचा, तिथं फारसा प्रॉब्लेम येत नाही, पण जो माणूस स्वतःला स्वतःला प्रोजेक्ट करत असतो अशा ठिकाणी मात्र यातनं प्रॉब्लेम होऊ शकतो.
हम्म, हम्म. हम्म.
आता बागवे हे सगळ्यांना माहिती आहे, तर त्यांना लढायचं नसेल तर मग त्यांच्या घरातल्या महिलेला ते तिथून उमेदवारी देणार का, असा एक विषय आहे.
हम्म.
प्रत्येकाची महत्वाकांक्षा पण असते की आपण नगरसेवक झालं पाहिजे.
भाजपमध्ये कोणाची अडचण झालेली आहे?
भाजपमध्ये याच्यामध्ये आता श्रीनाथ भिमाले यांना ओपनमधून लढावं लागणार आहे, त्यांच्या पुढे त्यांचे पक्षातले प्रवीण चोरवले जे आहेत त्यांना तिथून उमेदवारी त्यांना मिळणार की भिमाले यांना मिळणार, तिथं दोघांपैकी एकाचा पत्ता कट होणार आहे.
विमालेला
परत त्याचप्रमाणे आता आपण बघायला गेलात तर ह्याच्यामध्ये गणेश बिडकरांच्या इथे पण त्यांना पाहिजे तशी सोपी निवडणूक होताना दिसत नाहीये.
हम्म, हम्म.
ह्या अशा सगळ्या गोष्टी होताना ह्याच्यातनं दिसतात.
वडगाव शेरीमध्ये दिग्गज नाव आहेत, टिंगरे आहेत, मुळीक आहेत, बापूसाहेब पठारे आहेत, त्यांचे तर चिरंजीवच निवडणुकीत उतरणार आहेत.
ही खरं तर पाहायला गेलं तर ह्या वडगाव शेरी मतदारसंघामध्ये फार म्हणजे दोन आरक्षण जर सोडले, सिद्धार्थ धेंडे आणि राहुल भंडारे यांचे दोन आरक्षण उडली तर बाकी त्या प्रभावामध्ये असा तसा फारसा काय त्या बदल होत नाही.
हम्म. हम्म. फारसा बदल नाही.
म्हणजे पठारेंची फॅमिली सुरक्षित राहणार आहे ह्या आरक्षणानुसार.
हम्म, हम्म. हम्म.
टिंगरेंना अडचण नाही आहे, रेखा टिंगरे असतील किंवा बॉबी टिंगरे असतील ह्यांना ह्यांना अडचण नाही आहे.
हम्म.
परत आता सुनील टिंगरेंचे बंधू इलेक्शन लढवणार आहेत तर त्यांना तसा काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि मुळीक जे जगदी जगदीश मुळीक जे आहेत, योगेश मुळीक त्यांचे बंधू, तर त्यांच्यासाठी पण सेफ.
हम्म.
म्हणजे ह्या ज्या फॅमिली आहेत आणि तिथं फार गावकी भावकीचं राजकारण आहे, कुटुंबाचं राजकारण त्या वडगाव शेरी मतदारसंघात आहे, तर ह्या तिन्ही फॅमिली त्याच्यामध्ये सेफ दिसतात.
हम्म.
आता येरवडा फुलेनगर जो भाग आहे तिथे मागच्या वेळेस एम I एमचा पण एक नगरसेवक महिला निवडून आलेल्या होत्या, आर पी आयची तिथून निवडून येतात. ते काय होतं तिथं, कसे येतात, समीकरण बदलतात, हे पुढच्या काळामध्ये आपल्याला लक्षात येतं.
मग कुठल्या पक्षाचा वर्चस्व तिथं वाटतो?
तिथे राष्ट्रवादी आणि भाजप ही दोन्हीचं वर्चस्व असणार. जर समजा आता एक म्हणजे भाजप भाजप हा तोच धोका आहे.
राष्ट्रवादी कुठली पण नेमकी म्हणजे? हम्म.
जर दोन राष्ट्रवादीच्या मतामध्ये जर परत फाटाफूट झाली तर मात्र अवघड आहे. त्या आमदार बापू साहेब पठारेंचा मुलगा सुरेंद्र पठारे हे भाजपमध्ये यायची चर्चा चालू आहे.
हम्म.
त्याच्यामागे कारण तेच सांगितलं जातं की फाट मतांची जर फाटाफूट झाली तर थोडंसं अवघड होऊ शकतं, ते होऊ नये म्हणून त्यासाठी भाजपला पण तशी त्या भागात वर्चस्व वाढवायचं असल्यामुळे त्यांची गरज आहे.
हम्म, हम्म.
त्यांचे प्रवेश सगळ्यांची लांबणीवर पडलेले आहेत, पण हे सगळे आरक्षणाचे गणित बघता, परत भविष्यातले गणित बघता ते ह्या सगळ्या राजकीय उलटापाल तिथं होणार असं दिसतंय.